जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमधील मंजरमाळ गावामध्ये राहणाऱ्या नागरिकांना पाण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागते. जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतींच्या तुलनेत त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेली धरणं नाशिकसह इतर शहरांना पाणी पुरवठा करतात. मात्र याच तालुक्यातील वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या नागरिकांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये रोष व्यक्त केला जातोय. पहाटे 4 वाजल्यापासून पाण्याच्या भटकंतीसाठी आपलं घर आणि चिमुकल्यांना सोडून या ठिकाणचे महिला पुरुष डोंगरदरांमध्ये उतरून जवळपास 5 किलोमीटर चालत जाऊन पाण्यासाठी वणवण भटकंती करत असल्याचं विदारक चित्र बघायला मिळतंय.
आम्ही 10 वाजेपासून तर 11 वाजेपासून ती फोन लागते. बाई माणसाचं भांडण होत आहे घरी. आमची परसरा पाण्या एक तुळ करीत एक दसला पडत हांडा उचली ती ती येते सांगते आमचा नंबर नाही, दुसरी सांगते माझा नंबर नाही. रात्रीची भांडी आणून ठेवते सकाळपासून 11 वाजेपासून तर 12 वाजेपासून बाहेर इकडे भांडण होतात तरी कोणी नंबर देत नाही. एवढी सोय नाही. आम्ही दसला अंडे घेऊन पडत किती उठते किती. पाण्याची सोय आमची नाही, कुठं जायची सोय आमची नाही. आम्हाला या गावामध्ये टँकर पाहिजे आणि आमची पाण्याची सोय पाहिजे.
वरसपैकी मांजरमाळ या गावात अद्याप अजूनही कोणती व्यवस्था नाही, तुम्ही बघू शकता. आज आमच्या महिला वन वन 7 किलोमीटरहून पायपीट करीत या जिऱ्यावरती येतात आणि अद्याप या जिऱ्याला एकदम कमीत कमी अर्ध्या तासाने एक हांडा भरतात. तरी आपण पाहू शकता की या ज्या महिला आहेत त्यांना आज आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. परंतु जी जल मिशन योजना आहे ती आतापर्यंत लागू झालेली नाही. 3 विहिरी मांजरमाळ, खांबापाडा आणि बोरपाडा इथे रेकॉर्डला होऊन गेलेल्या ज्या विहिरी आहेत अद्याप अजूनही त्या विहिरीचं काम पूर्ण झालेलं नाही. तरी आम्हाला जल मिशनची योजना ही वाघेरा धरणातून किंवा वायगोळ धरणातून झाली पाहिजे. नाहीतर आम्ही उद्यापासून जर या मांजरमाळ गावात जर टँकरची सुविधा झाली नाही तर आम्ही पंचायतीसमोर आंदोलन करू.
एकीकडे पाण्यासाठी राज्यभर सुरू असलेला संघर्ष, तर दुसरीकडे केंद्र व राज्य सरकार जलजीवन मिशन योजना राबवण्यात व्यस्त आहे. मात्र प्रत्यक्षात कोट्यवधी रुपये खर्च करून देखील ग्रामीण भागातील नागरिकांना आजही पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. यामुळे जलजीवन व इतर योजना तळागाळात पोहोचल्या नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. गावच्या विकासाची जबाबदारी असलेले ग्रामसेवक, सरपंच यांचं या गोष्टीकडे सर्रासपणे दुर्लक्ष होत आहे. यामुळे याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन आता संबंधित प्रशासनानं अशा बेजबाबदार ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावरही कार्यवाही करावी, अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. Gokul Dhore, DNA Nashik news, Nashik.